नमस्कार मित्रांनो, पंधरा ऑगस्ट म्हणजे सर्व भारतीयांचा अभिमानाचा दिवस. एकोणीसशे सत्तेचाळीस साली दोनशे वर्षाच्या संघर्षानंतर भारताने ब्रिटिश सत्तेवर विजय मिळवला, म्हणजेच स्वातंत्र्य मिळवले. ब्रिटिश सत्तेखाली भारताने दारिद्र्य, शोषण आणि अन्यायाचा सामना केला. पण महात्मा गांधींच्या अहिंसक आंदोलनापासून ते भगतसिंग, नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या बलिदानापर्यंत लाखो भारतीयांनी स्वातंत्र्यासाठी लढा दिला. चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मध्यरात्री पंडित जवाहरलाल नेहरू यांनी थ्रिस्ट विथ डेस्टिनी यावर भाषण दिले आणि लाल किल्ल्यावर पहिल्यांदा झेंडा फडकवण्यात आला. आज देशभर ध्वजारोहण, परेड, सांस्कृतिक कार्यक्रम आणि देशभक्तिगीतीचे गाणी होत असतात. शाळा, कॉलेज, कार्यालय सगळीकडे एकच रंग, तिरंग्याचा अभिमान. हा दिवस केवळ आनंदाचा नाही, तर त्यागाची आठवण करून देणारा आहे.
Rushed to the aid of the Indians.
पंधरा ऑगस्ट आपल्याला शिकवतो, स्वातंत्र्य मिळवणं अवघड असतं, पण त्याहून अवघड ते टिकवणं.
By late evening, the situation had become critical for the Indians.
म्हणूनच आपण एकता, बंधुता आणि प्रगतीच्या मार्गावर चाललं पाहिजे. जय हिंद.